ही एक सत्य घटना आहे. लालबागच्या गणपतीला बघण्यासाठी खूप लांबून लोक लालबागच्या गणपतीचं दर्शन करायला येतात. हा गणपती नवसाला पावणारा आहे. चला तर मग बघूया लालबाग गणपतीची सुरुवात कुठून झाली. लालबागच्या राजाची स्थापना एकोणीसशे चौतीस साली करण्यात आली. लालबागचा राजा नवसाला पावणारा आहे आणि हा पावनसुद्धा झाला. कोळी आणि इतर व्यापारी बंधूंनी यांनी नवस केला होता, आमची जर इच्छा पूर्ण झाली तर आम्ही तुझी स्थापना करू. आणि हो, त्यांची इच्छासुद्धा लालबागच्या गणपतीने पूर्ण केली. त्यांची इच्छा काय होती तर बघा. पेरूचा येता उघड्यावर बाजार एकोणीसशे बत्तीस साली सर्व कामं ठप्प पडले. त्यांना कामधंदा काहीच नव्हता. ते एकदम लाचार झाले. त्यांना घर चालवणं मुश्किल झालं होतं. ते हतबल झाले होते. त्यांनी काय करायचं काय नाही त्यांना काहीच कळत नव्हतं. त्यावेळचे नगरसेवक या लोकांनी प्रयत्न करून जागेचे मालक रजब अली तय वसुली यांनी आपली स्वतःची जागा बांधण्यास दिली. यामुळे एकोणीसशे चौतीस साली लालबागच्या राजाचा स्थापना झाली. म्हणून या गणपतीला नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून प्रसिद्धी झाली. दूरदूरचे लोक इकडे पाया पडायला येतात. लोकांच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा येतात. लोकमान्य टिळकांनी यांनी हा सण जागृती जनजागृती सर्व लोक एक हो याकरिता त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली. आणि मग काय, जेव्हा गणपती बाप्पाची स्थापना करतात तेव्हापासून लोक घरघरात तर बसवायचे, पण सार्वजनिकसुद्धा आता बसवायला लागले. सार्वजनिक गणपती बसवताना मंडळ यांनी छान छान प्रतिमा, डेकोरेशन, वर्गणी काढून पैसे काढतात. मोठमोठ्या लोकांकडून फंडसुद्धा जमा करतात. मंडळाचे लोक वेगवेगळे काहीतरी करायचं दाखवतात. आणि गणपतीसाठी सत्यनारायणची महापूजा आणि वेगवेगळे खेळ सर्व सार्वजनिक आरती करतात. घराघरातून प्रसाद येतो. कोण लाडू तर कोण मोदक असे आणतात. लालबागच्या राजाची मिरवणूक बँड, लेझिम व ढोल ताशांच्या जल्लोषात लालबाग बाजारातून मिरवणूक निघते. सर्व नाचतात, मज्जा करतात. अशा या लालबाग राजाची इतिहास. तेव्हापासून हा सार्वजनिक गणपतीसुद्धा लोक आनंदाने साजरा करतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्समध्ये गणपती लिव बाप्पा लिवायला विसरू नका. धन्यवाद.